जय आदिवासी. आज या चाललेल्या आंदोलनामध्ये सर्व तरुण वर्ग सहभागी झालेला आहे. सरकारला तुमच्या वतीने आणि आंदोलकांच्या वतीने एकच सांगतो, धरणातलं पाणी आदिवासी भागातनं जातं हे मात्र लक्षात ठेवा. आज फक्त लढा सुरू आहे. नैसर्गिक साधन संपत्ती बंद करण्याचं काम आमच्यावर येऊ देऊ नका. पाणी जर बंद केलं, ठाणे मुंबई पाण्याशिवाय राहत नाही. गंगापूर धरण, पालखेड धरण, इतर धरण आमच्याकडे आहे. आम्हाला कमी समजू नका, आम्हाला आमच्या पणावर आणू नका. बंदुकीशाही आमच्यावर चालणार नाही. या नाशिकनी लाखोचे मोर्चे शांततेत निघालेले बघितलेले आहे. आक्रमक व्हायला प्रशासनाने लावू नका. फोर्स किती आहे, काय किती आहे, पण त्या फोर्स मध्ये आदिवासी बांधव किती आहे याचा पण विचार करा. ज्यांच्या हातात आहे शाही, लोकशाही, त्याच्यामध्ये पंचवीस आमदार, चार खासदार, जिल्हा परिषद आमच्याच आहे. आणि आज कायदा आणि सुव्यवस्थेचं रक्षण करणारे हे देखील मोठ्या प्रमाणात आमचेच आहे. हे देखील विसरून चालू नका. काळ्या फिता लावून आंदोलन करतोय, शांततेच्या मार्गाने करतोय, याचा अर्थ शंड नाही. जाणीव आहे की कुणाच्या धकाधकीच्या जीवनामध्ये उग्रतेने वागून कुणाला त्रास देऊन ही आदिवासी संस्कृती नाही. म्हणून गेल्या चोवीस दिवसापासून हे आंदोलन विविध प्रकारच्या ठिकाणी शांततेच्या मार्गाने चालू आहे. अजून गालबोट लागलेला नाही. पण सरकारने देखील अंत बघू नये. भ्रष्टाचार झाला आदिवासी विकासमध्ये, मान्य करू. पैसा गेला, मान्य करू. पण भविष्यातल्या पिढीचं नुकसान होताना कोणी मान्य करणार नाही. आज ही इथून सुरुवात झाली आहे की नाशिकच्या चौका चौकामध्ये हे आंदोलन आजपासून इथून सुरू झालेलं आहे. आज ग्रामीण भागातलं आंदोलन सिटीमध्ये येऊन थांबलेलं आहे. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न आम्हाला निर्माण करायचा नाही, पण गेल्या चोवीस दिवसापासून आमचे बांधव उपाशी बसलेले आहे, त्यांच्यासाठी पण आमचा जीव तुटतोय. एकच सांगणं आहे, या सगळ्या ठिकाणचं ठाणे, मुंबई असेल, पुणे असेल, खाली औरंगाबाद असेल, जालना असेल, यांचं पाणी नाशिक मधून जातं. सरकारने.